महापालिकेतील विविध पदांच्या भरतीकरता कोणत्याही व्यक्तीच्या प्रलोभनांना आणि आमिषाला बळी पडू नये, असं आवाहन पालिका आयुक्तांनी केलं आहे. सोलापूर महानगरपालिकेची विविध 31 संवर्गासाठीची 302 पदांकरिता पदभरतीची परीक्षा दिनांक 15, 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार TCS कंपनीच्या माध्यमातून पार पडली. सदर परीक्षेबाबतची पुढील कार्यवाही TCS मार्फत होऊन परीक्षार्थ्यांच्या गुणांनुसार आणि प्रवर्गानुसार गुणवत्ता यादी तयार होणार आहे. तरी या अनुषंगाने सर्व परीक्षार्थी यांना सोलापूर महापालिकेतर्फे आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी कुठल्याही भूलथापांना किंवा आमिषाला बळी पडू नये. संपूर्ण प्रक्रिया ही अतिशय पारदर्शकपणे TCS कंपनीच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेच्या काटेकोर नियोजनातून यशस्वीपणे पार पडलेली आहे. यानंतर होणारी सर्व अनुषंगिक प्रक्रिया ही केवळ आणि केवळ गुणवत्तेच्या आधारावरच होणार आहे. नेमणूक होण्याबाबत कोणत्याही व्यक्तीसोबत आर्थिक अथवा इतर व्यवहार करू नयेत. कोणाची अशा प्रकारे फसवणूक झाल्यास त्यास महानगरपालिका जबाबदार असणार नाही. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी, असे आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.
जसे आपणा सर्वांना ज्ञात असेल की सोलापूर महानगरपालिकेच्या 31 संवर्गांच्या 302 पदांसाठीची भरती प्रक्रिया नुकतीच TCS कंपनीच्या माध्यमातून आणि शासनाने दिलेल्या निर्देशानुसार 15, 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी पार पडलेली आहे. संपूर्ण प्रक्रिया ही अतिशय पारदर्शकपणे आणि सोलापूर महानगरपालिकेच्या काटेकोर नियोजनातून कुठल्याही अडथळ्यांविना पार पडलेली आहे. यानंतरची जी काही प्रक्रिया आहे ती फक्त अनुषंगिक असून वेगवेगळे नियम आणि जातनिहाय आरक्षणे आणि विद्यार्थ्यांना मिळालेले गुण फक्त आणि फक्त याच आधारावरती अंतिम निवड प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे माझं सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्व परीक्षार्थींना विनंती करण्यात येते आणि त्यांना निवेदन करण्यात येतं की आपण भरती प्रक्रियेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना, आर्थिक आमिषांना बळी पडू नये. संपूर्ण निवड प्रक्रिया ही फक्त आणि फक्त आपल्याला मिळालेले गुण आणि जातनिहाय आरक्षणे, प्रवर्गनिहाय आरक्षणे यांच्याच आधारावरती होणार आहे.